नमस्कार, आदाब, सत श्री अकाल. मी आहे आपला पत्रकार मित्र संतोष चव्हाण आणि तुम्ही बघताय नव्या युगाचं नवं डिजिटल माध्यम अर्थात Zunjarlive.com. आपणाला म्हटल्याप्रमाणे आज आपण अशा झुंजार एका नायकाला भेटतोय की जो एकेकाळी स्वतःच्या दोन वेळच्या जेवणासाठी गावगुरं वळण्याचं अर्थात राखण्याचं काम करायचं. मात्र ते म्हणतात ना, वाळूचे कण रगडिता तेलही गळे, या उक्तीप्रमाणे त्याने त्याच्या परिश्रमाच्या जोरावर मुसळगाव MIDCमध्ये स्वतःच्या 3 फॅक्टरी उभ्या केल्या आहेत आणि आज तो करोडो रुपयाची उलाढाल करतो आहे. वाटतंय ना आश्चर्यकारक? तर आज आपण अशाच एका यशस्वी अशा उद्योजकाची यशस्वी अशी बिझनेस स्टोरी आपण त्याच्याच शब्दात ऐकूया.
माझं गाव कुंदेवाडी, विठ्ठल माधव जपे. मी लहानपणापासून घरची हालाकीची परिस्थिती असल्याने माझं शिक्षण होऊ शकलं नाही. परंतु मी शिक्षण तर सोडा, परंतु दोन वेळच्या जेवणाचीच मला भ्रांता होती. त्यामुळे मी ज्याचे जो भाकर देईल त्याचे गुरं वळणे आणि माझ्या गावामध्ये गावगुरं होते त्यावेळेस, गावगुरं भरपूर असायचे. ते मी गावगुरं वळले एक 6 महिने, जो भाकर देईल त्याचे गावगुरं वळायचे. नंतर वडील बहिणीचा विवाह झाला सुळेवाडी येथे. मग तिने पाहिले इथं याचं काही शिक्षण होणार नाही, शिक्षणासाठी ती मला तिकडे घेऊन गेली. पण सुळेवाडी इथे गेली असता तिची बी परिस्थिती हालाकीचीच होती. तिथे मी पहिलीपासून प्राथमिक शाळेमध्ये तिने माझं ॲडमिशन केलं. नंतर ती परिस्थिती अशी हालाकीची असल्याने ते पण गाव दुष्काळीच, पाण्याचा तिथं खूप प्रॉब्लेम, बहिणीची हालाकीची परिस्थिती. मग बहिणीला मी मदत करायचो. लोकांच्या शेतामध्ये कामं असतील, तुमचे कांदे काढणे, कांदे लावणे, निंदणे किंवा टमाटे बांधणे असे शेतीचे कामं करायचो. नंतर मग मी कामं करून शाळा पण करायचो. कशी बशी चौथीपर्यंत तिथे शाळा केली आणि बहीण बिड्या बांधत असल्याने बहिणीला पण मदत करायचो, बिड्या बांधायचो. आणि हळूच मग अजून आपल्या 2 रुपये कसे उत्पन्न होईल ते पाहिलं, त्याचा विचार केला. म्हणून मी एक विस्तरी घेतली त्यावेळेस. विस्तरी घेतल्याने तिथल्या ज्या पहिल्या विस्तरी नसल्यामुळे कुठंच ठराविक लॉन्ड्रीचं दुकान, माता भगिनी माझ्याकडे इस्तरीसाठी साड्या पातळ आणून द्यायचे. पण तिथे व्होल्टेजचा प्रॉब्लेम यायचा. मग रात्री ते 11 नंतर तिथं पिठाच्या चक्क्या बंद झाल्या का मग व्होल्टेज पूर्ण यायचं. मग ते व्होल्टेज 11 नंतर आलं का मग मी 11 नंतर परत साड्या आणि पातळं इस्त्री करायचो. मला 5 रुपये डागाप्रमाणे मी 4-5 डाग ते करायचो, 20-25 रुपये मला ते मिळायचे, दिवसभर 10-20 रुपये असे मी त्यावेळेस 5-50 रुपये त्याच वेळेस मी कमवत होतो. परंतु नंतर तिथे मी तिथून शाळा बारागाव पिंपरी चौथीपर्यंत शिक्षण घेतलं. मग लांब जायला लागायचं, माझ्याकडे सायकल नाही काही नाही. मी तिथपर्यंत एक वर्ष पायी पायी गेलो, परंतु जायची सोय नव्हती काही नाही. मग आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या, मग काहीतरी काम केलं पाहिजे. मग जवळच MIDC असल्याने मी कामाच्या शोधात मुसळगाव MIDC इथे आलो. इथे आल्यावर एक वाघबाबा म्हणून माझा वडिलांचा मित्र होता, त्याच्या सान्निध्याने सिंग म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरकडं मला काम मिळवून दिलं त्यांनी. पण ते काम मी त्र्यंबकला बरं इथे 10 ते 12 संडास बाथरूम असल्याने फक्त 2 टाईम पाणी टाकायचं. मी म्हणे काम सोपं आहे, 2 टाईम फक्त 10 ते 12 काम बाथरूम साफ करायचे. त्याच्यामुळे ते काम सोपं असल्याने मी ते पकडलं. पकडल्यावर नंतर मी 1-1.5 महिना गेला, माझ्याजवळ कोणीच जेवण करण्यासाठी येत नव्हतं. मग ते काम कळालं की हे कमी प्रतीचं काम आहे तिथे चला. मग मी कसे बसे 2 महिने पूर्ण केले. मग अजून दुसरं काम शोधायचा प्रयत्न केला. मग त्यावेळेस इथे काही इंडस्ट्रीज कमी होत्या आणि रोजगार जास्त होता. एक एक कंपनीवर गेटवरती 10-10 ते 20-20 माणसं काम विचारण्यासाठी यायची. मग मला काम त्यावेळेस काय मिळणार, माझं वय पण कमी, म्हणून मी एक सुलक्ष्मी टाईल्स आहे तिथं मोजाक आणि गालीचा स्टाईल बनायचा, त्यावेळेस त्यांना मार्केट होतं इथं. आणि मग मी तिथं बिगारी म्हणून कामाला लागलो सुलक्ष्मी टाईल्समध्ये. ते असं त्यावेळेस आहे ना, इथं राजस्थान सोडता ते कारागिरी इथं मिळत नव्हती. मिळत नसल्याने ते काम शिकण्याला ना 2-1 वर्ष लागायचं. महाराष्ट्रात त्याचं जास्त हे नव्हतं कारागीर मिळत, त्यामुळे खूप मार्केट होतं त्या स्टाईलला आणि कारागिरांना बी. मग मी ते बिगाऱ्याचं काम शिकता शिकता करता करता 6 महिन्याचं कारागिराचं काम शिकलो. 6 महिन्यात मी तो कारागीर झालो. नंतर एक कॉन्ट्रॅक्टर आला इथं शोधत शोधत मला, त्यावेळेस कारागीर मिळत नव्हते, कारागिराच्या शोधामध्ये आला, त्याची ना आमची भेट झाली. तर पुण्याला अशा अशा ठिकाणी काम आहे, येता का? तर मग म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही. पुण्याला कामाला गेलो. पुण्याला कामाला गेलो तर तिथं मग जेवणा खावण्याचा प्रश्न हातानेच करायचो. आणि तिथं सगळे राजस्थानी कारागीर, त्यातले त्यात मी फक्त एक महाराष्ट्रीयन, मी आणि मुसळगावचा राजू शिरसाट, आम्ही दोघंच जण हाताने करून खायचो. पहाटे 4 वाजता तो माल आहे ना पाण्यात डुबवायला लागायचा. पहाटे 4 वाजताच उठायचो आम्ही, आणि डुबून झाला 6 वाजता, 6 वाजता हाताने जेवण बनवायचं आणि 7ला जेवण नाश्ता करून परत कामावर, परत दुसऱ्या दिवशी 7 वाजेपर्यंत 12 तास काम चालायचं पुण्याला. सनसवाडी म्हणून सोमानी स्टाईल म्हणून फॅक्टरी, पण त्याचा ना एक कचरा निघायचा, घसून घसून आहे ना रगडा निघायचा, स्टाईलचा रगडा म्हणायचा त्याला. तो रगडा काय करायचा तिथं, ते लाकडाने दांडक्याने बारीक करून चाळणीवर चाळून त्याच्या बॅगा पॅकिंग करून ते पुन्हा इथे त्या स्टाईल फिटिंगला सायगोल म्हणून जायचं. ते मी बघितलं तिथं. आम्ही रिकाम्या वेळात करायचो, आम्हाला त्यावेळेस 2 रुपये बॅग होती, मी पण ते करायचो आम्ही संध्याकाळचं.
जेवण झालं का. मग असं करता करता ते बघितलं, मी तिथं 2 वर्ष काम केलं. त्यावेळेस नेमका लातूरचा किल्लारीचा भूकंप झाला. घरच्यांना समजलं असं, घरचे आणि भाऊ आपल्याला कसंही काम असलं, किती पैसे कमी असलं नाही, वडिलांना एक भाऊ माझा लहान भाऊ घ्यायला आले, ते मला घेऊन आले, आपल्याला राहायचंच नाही म्हणे, हे कामच नको. मग घरी आलो, आता करायचं काय? मग इथं अशोका टाईल्स होती, अशोका टाईल्स आणि मदर इंडिया टाईल्स अशा 2 टाईल्स होत्या. अजून 2-3 फॅक्टऱ्या होत्या. अशा एकूण 5 ते 6 टाईल फॅक्टरी होती. पण अशोका टाईल्स एक नंबर चालायची, मग तिचं वेस्टेज जास्त निघायचं. मग तो मी पुण्याचा प्रयोग इथं करला आणि काय हरकत आहे बा. मग तो मी तो वेस्टेज मळ्यात घेऊन गेलो शेतामध्ये, कारण इथं जागा नव्हती MIDCमध्ये. मग शेतात टाकल्यावर मग काय करायचं, मग तिथं बारीक कशाने करायचं. मग आमच्या शेतातले जनावरं होते, एक दिवस त्याच्यावर पूर्ण जनावरं बांधले. मग रात्री तो बारीक झालं, सकाळी पूर्ण तो चाळणीवर चाळला आणि एक गाडी आम्ही ती 250 बॅगची नाशिकला भरली, आयसर गाडी. ती स्वतःच चाळली, स्वतःच भरली, स्वतः खाली केली आणि 5,000 रुपये मला त्या जेमतेम त्या गाडीचे मिळाले. पण खूप आनंद झाला त्या गाडीचा, इतका आनंद झाला का मला 5,000 रुपये स्वतःचे मिळाले. सगळं भाडं वजा जाऊन मला जवळजवळ 3-3,500 रुपये त्यावेळेस नफा राहिला, कारण तो वेस्टेज होता, त्याच्या इथं पैसे नव्हते टाकायचे, हे उचलून टाकायचे पैसे द्यायचे, त्याच्यात मी उचलून मोफत घेऊन जायचो. मला 3,500 रुपये मिळाले, मला खूप आनंद झाला. मग मी अजून ट्रॅक्टर भाड्याने लावले, इथून शेतात अजून केलं. मग जवळजवळ एक ट्रॅक्टर वाहतुकीसाठीच ठेवला आणि एक ट्रॅक्टरला मग आयडिया केली आम्ही, फन जोडला मागे, फनाने असं आपण खळ्यावर जशी पात धरतो ना तसं ते बारीक करायचं, सारखा सारखा गोल गोल ट्रॅक्टर चालू. मग त्यांनी खूप बारीक पीठ व्हायचं, त्या खूप बॅगा निघायच्या. मग मी माझे भावंड बाकीचे परिवार ते चाळायला आणि मी मार्केटमध्ये फक्त ऑर्डरी पाहायला. असा तो व्यवसाय करता करता माझा 2 वर्षात व्यवसाय एवढा फुल चालायला लागला का रोजच्या 2 गाड्या भरत सुटल्या. पण मग तिथं ना ग्रामीणला रस्त्याची, पाण्याची आणि लाईटची प्रश्न आला. मग काय करायचं? मग जवळच MIDC म्हणून इथं काय करता येईल का बघू. मग एक इंडस्ट्रीज घेतली भाड्याने, मग तिथं 3 वर्ष घेतले, 3 वर्ष चालवली. एक मशीन पण घेतली आधुनिक. मग मशीन घेतल्यावर आम्ही जवळजवळ 3 वर्ष तिथं भाड्याने काढल्यावर आवारे साहेब आणि पोटे साहेब हे गावचेच, तेच आले होते आमच्या ओपनिंगला पण भाड्याची कंपनी. त्यांनी पाहिलं हा गावचाच मुलगा आहे. अरे ते म्हणे आवारे साहेब मग तुला काय मदत लागेल मला सांग. मग मी त्यांनी माझं काम वगैरे हे पाहिलं. मग मी त्यांना म्हणलं साहेब मला असं असं स्वतःचा एक प्लॉट घेऊन द्या. त्यांनी हाय असे 2-3 प्लॉट बघून ये, तुला कोणता पसंत पडतो ते बघ. पण माझ्याकडे पैसे नाही, मी कसं त्यांना बोलू. पण त्यांना मी एक दिवस नाही हा करता करता त्यांना ही परिस्थिती समजून सांगितली. नंतर त्यांनी मला तो प्लॉटचा व्यवहार करून दिला आणि अशा रीतीने ती फॅक्टरी मी घेतली पहिली. मग बांधकामाला पैसे नव्हते, बांधकाम काय करायचं. मग माझ्या ज्या पार्ट्या होत्या यांच्याकडून 10-20 10-20 हजार अशा आणून कोणाकोण वेटा हे करून पहिली फॅक्टरी मी उभी केली.
असे लाईटला पैसे नाही, हे ते नाही, मग कशी तरी ती चालू केली. पण माझ्या हातात ऑर्डर जास्त होत्या. ऑर्डरमुळे आणि व्यवसायाची लाईन चांगली असल्याने मार्केटमध्ये ते मी रेटून नेलं. परत तो मला प्लॉट एका वर्षामध्येच कमी पडायला लागला. मग काय केलं पाहिजे? माझून तिथंच शेजारी एक प्लॉट घेतला, दुसरा प्लॉट घेतला, तिथेही मशिनरी आणल्या, तिथेही ऑर्डर वाढल्या, तिथे 3-1 वर्ष चाललं व्यवस्थित, पण तोही प्लॉट मला कमी पडायला लागला. काय करता येईल? माझ्या तिथं मी दोन्ही इंडस्ट्रीज व्यवस्थित चालू झाल्या माझ्या. माझं मार्केटमध्ये काय करता येईल? मग मी तिथं हे सायगोलचं प्लास्टिक स्टाईल फिटिंगचं सायगोल तो तर चालू ठेवला, पण अजून एक 2006ला मी भिंतीवरती प्लास्टर करता तो नेहरू चालू केला. नेहरू सूर्यदर्शन या नावाने माझा स्वतःचा ब्रँड रजिस्टर केला आणि मार्केटमध्ये प्रोडक्शन चालू केलं. पण एकदम क्वालिटी उत्तम आणि हे ते असल्यामुळे मार्केटमध्ये त्याचं नाव एक वर्षामध्येच लौकिक झालं आणि मला इतक्या ऑर्डर्स मिळाल्या ना का डे नाईट माझी इंडस्ट्रीज दोन्ही चालायला लागल्या. मग ते सायगोलचं काम मी कमी केलं आणि हे दोन्ही नेहरूचं दोन्ही मशनी डे नाईट चालू केल्या. नंतर 5 ते 6 वर्ष ते डे नाईट डे नाईट काम चालू असल्याने अजून काही करता आलं पाहिजे. हा धंदा थोडा पुढं कमी पडायला लागला. याच्यावर जिप्सम आणि वालपुट्टी आधुनिकच्या याच्यामुळे जिप्सम आणि वालपुट्टीने मग थोडासा धंदा कमी झाला. मग काय करता येईल? मग एक हळूच त्याच्यावर 2 वर्ष सर्च केलं, आपल्याला काय करता येईल, काय करता येईल नवीन युगाबद्दल. आपण जर बंद राहिलो आणि हा धंदा असाच झाला आपला बंद होऊन जाईल पुढे 10 का 20 वर्षामध्ये. आपण ह्या धावत्या युगातून प्रवाहातून बाजूला जाऊ. म्हणून मग सिमेंटचं काय करावं ह्या असं एक युक्ती सुचली, सिमेंट आपण मिनी प्लॅन्ट लावू शकतो. मग सिमेंटचा स्टडी केला, 1-2 वर्ष सर्च केलं. असं करता करता सिमेंटचा मिनी प्लॅन्ट पण चालू केला. शेजारी तिसरा प्लॉट पण घेतला आणि त्याच्यावर मिसेसच्या नावाने वैष्णव एंटरप्राइज या नावाने तिसरी फर्म पण चालू केली आणि सिमेंटचं प्रोडक्ट पण चालू केलं. ते सर्व करत असताना शिक्षण कमी, पण मग चांगल्या चांगल्या यूट्यूबवर याच्यावर त्याच्यावर जाऊन चांगली माहिती घेऊन, चांगल्या लोकांचा सल्ला घेऊन, केमिस्ट लोकांना भेटून, येते करून मुंबई, गुजरात, राजस्थान इकडे तिकडे फिरून व्यवस्थित त्याचं सर्च करून बरोबर तो व्यवसाय चालू केला. हे करत असताना मी मग अजून थोडे थोडे मला मध्ये मध्ये प्रॉब्लेम यायचे. मग त्याच्यासाठी मी मजुरांचा प्रॉब्लेम यायचा, त्याच्यासाठी मी ॲटो जास्त केलं, त्यासाठी JCB घेतले असेल, ट्रान्सपोर्टचा लोकांना वेळेवर माल द्यायला डिलेवरी त्याचा प्रॉब्लेम यायचा, म्हणून मग स्वतःचा ट्रान्सपोर्ट आम्ही हळूहळू गाड्या पण घेतल्या, त्याच्यामुळे फास्ट डिलेवरी. आणि आता एक स्वतःचं परत काहीतरी केलं पाहिजे म्हणून एक स्वतःचं सिमेंट दुकान पण चालू केलं आहे ओमकार बिल्डिंग नावाने. आजच्या या युगामध्ये, धावत्या युगामध्ये नुसतं शिक्षणच काम येतं असं काही नाही आहे. त्याला प्रबळ इच्छाशक्ती, माणसामध्ये एक करण्याची जी जिद्द पाहिजे. कुठलाही संकट आलं त्याच्यावर कशी मात करता येईल, 2 दिवस थांबून शांततेने विचार करून आपल्याला याच्यातून काय मार्ग काढता येईल तो मार्ग काढून. आणि नुसतं शिक्षणाने, शिक्षण हे पुस्तकी ज्ञान झालं, पण व्यवसाय करायला हे एक बाह्य ज्ञान पाहिजे, जनरल नॉलेज पाहिजे. समोर व्यवसायामध्ये जायचं आहे, आपला माल कसा आहे, समोर मार्केटमध्ये काय विकतं आहे, आपण काय तयार केलं पाहिजे, काय चाललं पाहिजे, लोकांना कसं स्वस्तात दिलं पाहिजे, कशी क्वालिटी देऊन त्याच्यावर हे केलं पाहिजे. आज बाहेरच्या अरब राष्ट्र किंवा आपल्या इथं आज बाहेरच्या कंपन्यांनी कॉम्पिटिशन केलेलं आहे, नवनवीन शोध लागल्या जात आहे, मार्केटमध्ये नवनवीन प्रोडक्ट येत आहे, कमीत कमी याच्यामध्ये येत आहे. त्याच्यामुळे आज मार्केटमध्ये फार स्पर्धा आहे. त्याचा सगळ्यांचा विचार करून शिक्षण नुसतं शिक्षण काही कामाचं नाही, पण माणसामध्ये एक इच्छाशक्ती आणि कष्ट करण्याची ताकद पाहिजे, एवढंच सांगतो. आणि असं करून माझ्या आज या तिन्ही इंडस्ट्रीज एकदम व्यवस्थित उत्तमरित्या चालू आहे, कुठलाही काही नाही. आज माझ्या नाही म्हटलं तरी करोडो रुपयाच्या तिन्हींमध्ये पण माझं टर्नओव्हर होत आहे. जय हिंद.
असेच वेगवेगळे प्रेरणादायी व्हिडिओ आपणाला बघायचे असतील तर झुंजार लाईव्ह या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचसोबत बेल आयकॉन देखील क्लिक करा.